राम राम मंडळी, आज मी बनाई रायनो 2 किलो धना पावडर, जी आपण वर्षभर स्टोअर करू शकतस, वापरू शकतस मस्त. तर देखा, 2 किलो मी आठे इंदोरी धना लिदा, स्वच्छ निवडी लिदा, 2-3 तास कडक ऊनमा चांगला कडकडीत सुकाड लेवानात. त्यानंतर आपण गॅसवर कढई ठेवानी आणि थोडा थोडा धना टाकाना कढईमा जितला मावतीन असं, आणि मस्त धना असा भुजी लेवानात. खूप लालसर काळपट कराना नाहीत, थोडासा असा सुगंध उना, हलकासा रंग बदलना की मस्त एक मोठा तगारीमा धना काढ लेवानात. बठा धना असा मस्त भुजाई गयात का थंड करी लेवाना. गिरणीमधून दळा नाही तर मिक्सरमा दळा. देखा, पण पाणीना हात लागायला नको, मिक्सरनं भांडं कोरडं पाहिजे. थोडा थोडा धना टाकाना आणि मस्त पावडर दळी लेवानी. सगळी दळाई गई का एक चाळणीवरी चाळी लेवानं आणि मस्त आपली एक सारखी बारीक धना पावडर तयार व्हस. मस्त काचनी बरणीमा, प्लास्टिकना बरणीमा नाही तर मग प्लास्टिकना पिशवीमा भरीसन वर्षभर तुम्ही हाई मस्त स्टोअर करू शकतस, वापरू शकतस. कशी वाटणी रेसिपी तसं कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मग चला, धन्यवाद.